सर्वांना शुभ सकाळ आणि माझ्या एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आज मस्त आठ ते दहा दिवसाच्या पावसानंतर आज मस्त ऊन पडलं आहे, त्यामुळे पाच दहा मिनटं आता टेरेसवर बसले उन्हामध्ये. आणि आज किचन पण आवरायचा विचार आहे, कारण ऊन बऱ्यापैकी चांगलं पडलं आहे. बघा आरव आता टेरेसवर खेळतोय दगड दगड. ए नको खेळू ते चिची. आणि टेरेसवरती झाड आहे, ते विड्याच्या पानाचा वेल पण एकदम मस्त झालेला आहे. आता खूप ऊन आलं आहे, आता डोळे पण मिचमिच होऊ राहिले, एकदम कडकडीत आहे. तर आज किचन आवरायचं आहे. तर आता इथं किचन आता मी रिकामं बऱ्यापैकी केलं आहे, भांडे वगैरे. आता जेवण वगैरे झालं ना, तर किचनच्या आता ज्या विंडो आहे तर याच्या ज्या काचा आहेत आपल्या पुसून घ्यायच्या स्लायडिंग. आणि इथं मी पण आता किचन पण असं घसणीने घसून आणि पुसून घेणार आहे. आणि इथंही हे पोर्शन पण आवरायचं. आता हे जे सर्व खराब झालेलं आहे हे मला आवरायचं आहे. अजून मशीन पण वरती पण बघू शकता धूळ अगदी झालेली, तर हे पण मला आज घसून स्वच्छ करायचं आहे. तर आज किचनचे कामं बहुतेक करून घेणार आहे आणि त्यानंतर मग जे कॅबिनेट आहे ते पुसून घ्यायचे. तर हे पण मला आज लावून पुसून घ्यायचं आहे. आणि इथलेही या बरण्यांच्या मागं पण बऱ्यापैकी सामान साचलं आहे, तर ते पण मला क्लीन करायचं आहे. आणि आता मला शेपूची भाजी प करायची आहे, कारण जेवण झाल्यानंतर बाकीचे कामं मग किचनवरचं सर्व आवरून घेतल्यानंतर आहे ना, मग वरती किचनवर काम करायला पण इझी होऊन जातं. कारण खाली पसारा राहिला तर मग किचनवरचं काही हे साफ करता येत नाही. त्यामुळं आता शेपूची भाजी करते. आणि सकाळी हे मक्याचे जे पोहे असतात ना ते तळले होते आरवसाठी, तर तीच तेलाची कढई आता यातच मी शेपूची भाजी बनवणार आहे. चपात्या माझ्या करून झाल्या आहे. त्यानंतर इथं लसूण आणि मिरच्या कापून घेतल्या आहे. तर चला आता शेपूची भाजी करून आणि जेवण वगैरे आटपून घेते. तर शेपूची भाजी झाल्यानंतर मग मस्त जेवण वगैरे करून घेतलं. किचनवरचे सर्व भांडे घासून घेतले आणि पाटीमध्ये भांडे सर्व खाली ठेवून दिले. आणि त्यानंतर आता किचनवरती ज्या छोट्या मोठ्या वस्तू त्याही मी खाली काढून घेते. खलबत्ता, मसाल्याचा डब्बा आणि पाण्याचं छोटंसं ते मी जे भरून ठेवते पिण्यासाठी, तर तेही खाली ठेवलं आहे. आणि त्याच्यानंतर आता तिथलं सर्व बारीक सारीक सामानही काढून घेते, कारण सवय असते ना किचनमध्ये एखादी वस्तू वापरली तर वरती ठेवून द्यायची जागा असेल तर. तर त्याचप्रमाणे माझ्या काही छोट्या मोठ्या वस्तू व वरती ठेवल्याच जातात, किती नाही म्हटलं तरी. तर त्याच्यानंतर सर्व खाली काढून घेतल्यानंतर आता मी किचन डायरेक्ट जो आपला कपड्यांचा साबण असतो ना तो घेतला आहे, कारण त्याच्यामुळे ना थोडंफार चिकट असलं ना तर ते व्यवस्थित निघून जातं. आणि इथं भांडे घासायचीच घसणी घेतलेली आहे आणि तिला साबण लावून आणि डायरेक्ट कसं पाणी थोडी पाण्यात बुडवून आणि घासून घेते, कारण डायरेक्ट पाणी ओतता येत नाही. पाणी ओतलं तर सर्व किचनवरील आणि सर्व खाली कॅब जे किचन ट्रॉली आहे सर्व तिथं ओलं ओलं होईल. आणि आरव माझ्या मागे मागे फिरत असतो तिथं, कारण सगळं पसारा आता काढून ठेवल्यानंतर तोही खेळत राहतो त्याच्या भोवतीच. तर मग मला नेहमी असंच करावं लागतं का साबण लावून पहिले घसणीने फरशा घासून घ्यायच्या किचनच्या आणि नंतर असं कोरड्या कपड्याने ओलं एक साईडने ओला करून घ्यायचा थोडासा आणि एक साईडने कोरडा असतो ना, तर मग त्या पद्धतीने तशी मी नेहमी असं पुसून घेत असते. आणि वरचेवर पुसत राहिलं ना तर एवढं चिकट पण होत नाही, कारण महिन्यातून एक किंवा दोन वेळा जरी हे केलं ना तरी किचन असा खूप चिकट किंवा मेनचट असा होत नाही. तर माझं हे रेग्युलर चालू असतं, त्यामुळं माझ्या किचनचं असं खूप जास्त थर नाही येत बुवा वरचेवर क्लिनिंग केल्यामुळे. तर मी आता पूर्ण फरच्या आहे ना सर्व असं साबण लावून आहे ना व्यवस्थित क्लीन करून घेते कपड्याने. तर किचनच्या कोपऱ्यातल्या साईडचंही छोट्या मोठ्या काही वस्तू होत्या, मसाल्याचे पॅकेट होते, तेही मी आता काढून आहे ना तेही कडप असा साबण लावून घासून घेते आणि पुसून घेते. तर खालनं असं व्यवस्थित हात पुरत नाही ब, त्यामुळे मग त्या किचनवरती उ उभं राहूनच मी इथून त्या साईडचा कोपरा व्यवस्थित असा पुसून घेते. तर किचनच्याच वरती असे बारीक बारीक जे जाळे असतात ना त्यालाही मी असं झाडूने थोडंसं झाडून घेते, म्हणजे बारीक सारीक जे जाळे आलेले असेल तेही झाडून व्यवस्थित निघून जातात. त्यानंतर आता जे ॲक्वागार्ड आहे त्याला त्याच्यावरती भरपूर अशी धूळ आणि तेलकटपणा झालेला आहे, तर तोही मी आता थोडंसं साबण लावून जी स्क्रबची घसणी असते ना तिच्याने व्यवस्थित असं घासून घेते आणि पुन्हा व्यवस्थित पुसून घेते.
आणि ज्या समोरच्या पोर्शनमधल्या ज्या सर्व किचनच्या स्टाईल होत्या ना, त्या माझ्या सगळ्या पुसून झालेल्या आहे. आणि यानंतर मी आता जे स्लायडिंगच्या विंडो आहे त्या पुसून घेते, कारण पावसामुळे त्यावरती बाहेरून अशी धूळ आलेली असते आणि जाळीवरती तर जेव्हा पाऊस चालू असतो ना तेव्हाच मी पाणी असं मारून घेत असते, त्यामुळे पावसामुळे ते व्यवस्थित क्लीन पण होऊन जातं. आणि खालच्या साईडने तर एवढं नसतं बुवा खराब, पण वरती थोडीफार धूळ जी भिंतींवरतून वाहून आलेली असते ना, तर ती त्यावर माती माती दिसत असते बुवा असं. तर मग आता मी सर्व स्लायडिंगचे जे काचा आहेत त्या व्यवस्थित अशा कपड्याने पुसून घेते, कारण पावसामुळे त्याच्यावरही पाण्याचे डाग हे पडतच राहतात. वरतून जी भिंतीवरती टेरेसवरची धूळ माती असते ना, तर ती त्या पावसामुळे खाली येते आणि त्या काचांवरती बाहेरच्या साईडने अशी बारीक धूळही दिसते, तर ती व्यवस्थित असं क्लीन करून घेते. आणि यानंतर जे विंडोची जी खालची साईड आहे तर तिथेही मी आता साबणाने घासून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते, कारण तिथे थोडीफार धुळी आलेलीच असते बाहेरून. तर त्यामुळे तिथे मी आता साबण लावून व्यवस्थित असं घासून आणि पाणी टाकून पुसून घेणार आहे. आणि नेहमी किचन आहे ना, जेव्हा आपण भांडे वगैरे घासतो त्याच वेळेला थोडासा हात मारून घेतला ना, तर आपल्याला असं त्याच्यासाठी स्पेशल असा वेळ काढायला गरज पडत नाही ब. कारण माझं जेव्हाही खाली किचन जेव्हा मी पुसते ना त्यावेळेलाच मी इथे साबण लावून पुसून घेत असते, त्यामुळे असं खूप चिकट नाही होत. आणि चला म्हटलं आता कॅबिनेट पण आवरून घेते आणि कॅबिनेटमधले आता हे डबे मी आता काढून घेणार आहे, कारण आता गणपतीच्या वेळेलाच ते घासून वगैरे लावलेले होते, त्यामुळे आता फक्त मी खाली पुस कपडा मारून घेणार आहे खाली आणि वरती त्याच्या, आणि सर्व डब्यांना असं पुसून आणि नंतर लावून देणार आहे. हे डबे प्लास्टिकचे खूप बरे पडतात, कारण आहे ना याच्यामुळे जागा कमी लागते आणि आपण सात आठ डबे असे व्यवस्थित एक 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 ते दीड किलोचे डबे आपण व्यवस्थित असे लाईनीमध्ये ठेवू शकतो, ज्यामध्ये माझी तुरीची डाळ, चणा डाळ, शेंगदाणे, साबुदाणा, भगर ह्या अशा ज्या आपण थोड्याशा जास्त किलोनी वस्तू आणतो ना, तर त्यांच्यासाठी मला हे डबे खूप बरे पडतात आणि जागाही कमी लागते.
त्यानंतर मी आता खाली काचेलाही तिथे कपडा मारून घेते आणि आता या डब्यांना पण मी नंतर पुसून घेणार आहे, कारण ते कॅबिनेटमध्ये ठेवले असल्यामुळे त्यावरती काही असं चिकटपणा वगैरे नसतो. तर फक्त इथं खाली आता जी थोडीफार धूळ वगैरे आहे तर ती मी साफ करून घेते. आणि जे पेस्ट कंट्रोल करतो ना तेव्हा त्याच्यानंतर जे काळं होऊन जातं ना, तर तसं इथं माझ्या किचनला झालेलं आहे. कारण ते पेस्ट कंट्रोल केलं ते चिकट असं जेलसारखं असतं आणि त्याच्यानंतर ते हळूहळू काळं व्हायला लागतं. तर मी आता व्यवस्थित असं काच आणि तो दरवाजा पुसून घेते. आणि आता व्हिडिओचा एंड इथंच करते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि याचाच पार्ट टू पण मी आता दुसरा एडिट करत, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी नऊ दहा मिनटाचा झालेला आहे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.